नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सप्टेंबर महिना संपत आला आहे. चाहूल लागली आहे ती आपल्या संच मान्यतेची. संच मान्यता जनरेट होण्यासाठी तीस सप्टेंबरपर्यंत आपलं सरलचं हे जे विद्यार्थी पोर्टल आहे ते अपडेट असणं गरजेचं आहे. अपडेट म्हणजे ते त्या पोर्टलवर आपल्याकडं जेवढे विद्यार्थी आहेत तो सगळा पट, ते सगळे विद्यार्थी आपल्या स्टुडंट पोर्टलवर आपल्या युडायसमध्ये दिसावेत. तसंच त्यांचे आधारसुद्धा व्हॅलिड असणं गरजेचं असतं. जे विद्यार्थी आपली शाळा सोडून गेले आहेत अशा विद्यार्थ्यांना आपण आउट ऑफ स्कूल करणं गरजेचं असतं. आणि त्याचबरोबर जे आपला शेवटचा वर्ग असेल त्या शेवटच्या वर्गातूनही जर काही विद्यार्थी गेले असतील तर आपण अशा विद्यार्थ्यांना, ते विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये असतात, ड्रॉपबॉक्समधूनही ते विद्यार्थी काढणं गरजेचं आहे. ड्रॉपबॉक्स झिरो करा. आपल्याला सतत ड्रॉपबॉक्स झिरो करा अशा सूचना मिळत असतात. त्याआधी आपल्या वर्गामधून जर कोणी टी सी घेऊन गेला असेल आणि त्यांनी ज्या शाळेत तो गेला आहे त्या शाळेवाल्यांनी अजून रिक्वेस्ट सेंड केली नसेल, आपण त्यांना ती रिक्वेस्ट सेंड करण्यास सांगा. तरीही जर सेंड करत नसतील तर आपण त्या विद्यार्थ्याला आउट ऑफ स्कूलमध्ये टाकूयात. ते कसं टाकायचं त्याबद्दल आधी पाहूयात. सरलच्या या होमपेजवर आपला लॉग इन I D आणि पासवर्ड तसंच कॅप्चा कोड फिल करा आणि लॉग इन या बटनावर क्लिक करा. मेंटेनन्स या टॅबमधून आउट ऑफ स्कूल या टॅबवर एक क्लिक करूयात. वर्ष निवडूयात दोन हजार चोवीस पंचवीस. आपला वर्ग, ज्या वर्गाचा विद्यार्थी आपल्याला लेफ्ट करायचा आहे तो वर्ग निवडूयात. तुकडी आणि गो या बटनावर क्लिक करूयात. सर्व विद्यार्थ्यांचे general register number, student I D, नाव ही सगळी माहिती येते. इथं आपण ज्याला आउट ऑफ करायचं आहे त्याचं नाव शोधूया. त्याच्या सिलेक्ट हा जो बॉक्स आहे या बॉक्सवर एक क्लिक करायची. रिझनमध्ये स्टुडंट आउट ऑफ स्कूल हे रिझन निवडू शकता आणि सबमिट या बटनावर क्लिक करा.
Process completed successfully. अशा पद्धतीने आपला तो विद्यार्थी आउट ऑफ स्कूल झाला आहे. आपल्या वर्गाच्या एकूण पटसंख्येत तो आता ग्राह्य दिसणार नाही. याला ओके करूयात. मित्रांनो, जर आपल्याला आपला ड्रॉपबॉक्स क्लिअर करायचा असेल, याच्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, ड्रॉपबॉक्स क्लिअर करण्यासाठी आपल्याला त्या विद्यार्थ्याला त्यांनी ज्या शाळेत ॲडमिशन घेतलं आहे त्या शाळेला कॉन्टॅक्ट करून हे अटॅचमधून रिक्वेस्ट पाठवा असं सांगावं. तरीही जर का समोरची शाळा आपल्याला अटॅच रिक्वेस्ट पाठवत नसेल आणि आपला ड्रॉपबॉक्स दिसत असेल, आपल्याला वरिष्ठांकडून सतत विचारणा होत असेल ड्रॉपबॉक्स झिरो करण्याबद्दल, तर तो कसा करावा त्याबद्दल आज बघूयात. त्यासाठी पुन्हा मेंटेनन्स टॅबमधून out of school out of school निवडल्यावर इथं अकॅडमिक इयर आणि वर्ग वर्ग आपला जो शेवटचा इथं आभासी वर्ग दिसतोय, आपल्या शाळेला हा वर्ग नाही आहे पण तरी आपल्याकडे जर तो वर्ग दिसतोय त्या वर्गावर क्लिक, डिव्हिजन, ड्रॉपबॉक्स आणि गो. तर आता हे ड्रॉपबॉक्समधले विद्यार्थी आपल्याला इथे पाहायला मिळतात. त्यांचा जनरल नंबर, त्यांचा स्टुडंट I D, त्यांचं नाव, याच्यापैकी ज्या पण विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समधून काढायचं आहे, तसं तर सगळेच काढायचे आहेत. एक क्लिक करा सिलेक्टवर, रिझन निवडा, परत Dropbox student out of school हे रिझन निवडूयात आणि सबमिट या बटनावर क्लिक करूयात. Process completed successfully. अशा पद्धतीने हा विद्यार्थी आपल्या ड्रॉपबॉक्समधून कमी झालेला पाहायला मिळेल, तो आउट ऑफ स्कूलमध्ये पडेल. जर एखाद्या शाळेला पुन्हा त्याला रिक्वेस्ट करायची असेल तर ते आउट ऑफ स्कूल यामध्ये रिक्वेस्ट करू शकतील. मित्रांनो, बऱ्याचदा आपले हे विद्यार्थी राज्याबाहेर जातात किंवा क्वचित प्रसंगी एखाद्या विद्यार्थ्याची डेथही होऊ शकते. अशा वेळेस हे जे आउट ऑफ स्कूल केलेले विद्यार्थी आहेत यांना आपण डिलीटही करू शकता. मेंटेनन्स टॅबमधून डिलीट स्टुडंट हा एक ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतो. या डिलीट स्टुडंटवर क्लिक करा, वर्ष निवडा, सोर्स आउट ऑफ स्कूलमधला काढायचा आहे का ड्रॉपबॉक्समधला ते निवडा, सिलेक्ट करा. विद्यार्थ्यांची यादी येईल. रिझनमध्ये आपण का त्याला डिलीट करतो आहे, त्याच्या आधी या चेकच्या खाली जो बॉक्स आहे त्या विद्यार्थ्याच्या नावापुढे त्या बॉक्सला क्लिक करा आणि रिझन ऑफ डिलिटेशन का डिलीट करतो आहे, एकतर डुप्लिकेट एंट्री झाली असेल किंवा डेथ झाली असेल, यापैकी जे ऑप्शन आहे ते ऑप्शन निवडून आपण delete request forward to cluster head यावर क्लिक करा. ते आपल्या केंद्रप्रमुख लॉग इनवर चालले जाईल आणि त्यांना संबंधित पुरावे देऊन आपण त्यांच्याकडून या विद्यार्थ्याला परमनंटली डिलीट करू शकता. तर हा होता शॉर्ट व्हिडिओ ज्यामध्ये आपण आपल्या चालू वर्गातील जे विद्यार्थी शाळा सोडून गेलेत त्यांना आउट ऑफ स्कूल कसं करायचं ते पाहिलं. त्यानंतर ड्रॉपबॉक्समधले विद्यार्थी कमी कसे करायचे त्याबद्दलही माहिती पाहिली आणि सरलमधून विद्यार्थी डिलीट कसा करावा हे याबद्दलही माहिती पाहिली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला सरल किंवा युडायस किंवा शाळेच्या कोणत्याही ऑनलाईन कामांमध्ये काही अडचणी असतील तर माझा ग्रुप नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.